नमस्कार. आम्हाला आमची स्पेस पाहिजे, तुम्ही आमच्या प्रायव्हसीत लुडबुड करू नका. हे तुमचं आत्तापर्यंत तुमच्या टीनेजरकडून ऐकून झालं आहे का? नसेल झालं तर थोडी वाट बघा, हा बॉम्ब तुमच्या अंगावर फेकला जाईलच जाईल. कारण गंमत अशी आहे की अगदी आता 8 आणि 9 वर्षाची मुलंसुद्धा स्पेस, प्रायव्हसी, माय लाईफ वगैरे असले शब्द वापरायला लागलेले आहेत. खरं हे नवीन नाही आहे, थोडं जुनंच आहे, पण आता ह्याला एक वेगळ्या प्रकारची धार आलेली आहे. कारण आईवडिलांना आपल्या आयुष्यातनं थोडं बाजूला लांब उभं करणं आणि आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगणं आणि त्याच्यात काय चाललं आहे ह्याचा आईवडिलांना शक्यतो सुगावा लागून न देणे, हे बहुतेक सर्व टीनेजरच्या आयुष्याचं एक ध्येय होऊन बसलं आहे असं मला वाटतं. विशेषतः घरातलं त्यांचं जे वागणं आहे ते आणि मित्रांबरोबरचं जे वागणं आहे ह्याच्यात इतका मोठा फरक आहे की आईवडील आम्हाला बरेचदा विचारतात की अहो हे तेच पोर आहे का? हा घरात असतो किंवा ही घरात असते तेव्हा रूममध्ये बसलेले असते, गबाळ्या अवतारात बसलेले असते, तिथे रूममध्ये इतके सगळ्या वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात, काही खाण्यापिण्याचं भान नसतं, आमच्याशी एक शब्द बोलत नाही, हूं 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 ह्याच्या पलीकडे काही आवाज येत नाही. आणि मित्र येणार म्हटल्यावर किंवा मित्रांना भेटायला जायचं म्हटल्यावर लगेच उठणार, आवरणार, नट्टापट्टा, चकचकीत कपडे, काय व्हॉटेवर, दाढी, केस, परफ्यूम, चेहरा हसरा, अंगात फुल एनर्जी, आणि परत घरात आले की मरगळून पडणार. हे काय चाललंय? आणि आईवडिलांचा त्याच्यात इतका संताप होतो की आमच्या घरात राहतात, आमच्या पैशांनी खातात पितात, सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही घ्यायच्या आणि हे वागणार चांगले फक्त बाहेरच्या लोकांशी. आम्ही बोलायला गेलो की दारं बंद करून घेणार, हे विचारू नको, हे माझं प्रायव्हेट आहे, ही माझी स्पेस आहे, ते तुम्ही इन्व्हेड करू नका वगैरे असले शब्द वापरणार. आणि मग आईवडिलांना प्रश्न पडतो की अहो आमच्या लहानपणी आमचे आईवडील आमच्या अंतर्वस्त्रसुद्धा निवडत होते आणि तेच आम्हाला घालावं लागत होतं, आणि इथं या पोरांच्या आयुष्यात आम्हाला साधा चंचू प्रवेशसुद्धा नाही, एक पाऊलसुद्धा आम्हाला यांच्या आयुष्यात टाकता येत नाही आहे. हे काय चाललंय? ही मोठी गमतीदार गोष्ट आहे की ॲडोलसन्समध्ये आपण जे या सिरीजमध्ये बोलतो आहोत की ॲडोलसन्सची वेगळे वेगळे कामं काय आहेत, कशासाठी हा ॲडोलसन्स आहे, निसर्गाने हा कशासाठी बनवला आहे, त्याच्यातला अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे स्वतःची बाउंड्री बनवणे. कारण बाउंड्री बनवल्याशिवाय स्वतःचा शोध घेता येत नाही. उदाहरणार्थ तुम्हाला ह्याचा अनुभव असेलच की जेव्हा एखाद्या गोष्टीचं ऑडिट करायचं असतं तेव्हा त्यातली आवक जावक बंद करावी लागते. ऑडिटसाठी तो व्यवसाय किंवा ते कार्यालय 1 किंवा 2 दिवस बंद करावं लागतं, तेव्हा त्याचा नीट अंदाज घेता येतो.
अख्खं टीनेज हे स्वतःचं ऑडिट करण्यामध्ये जातं, कारण माझ्या नजरेतून मी कसा दिसतो आहे ह्याचा अंदाज येण्यासाठी इतरांच्या नजरेतून मी कसा दिसतो आहे ह्याचा पहिल्यांदा अंदाज घ्यावा लागतो. मी खरंच कसा आहे किंवा मी खरंच कशी आहे हे आयुष्यभर हळूहळू हळू उलगडत बसावं लागणारं कोडं असतं, पण त्याची जोरदार सुरुवात ही या टीनेजमध्ये होते. त्यामुळे आईवडील आपल्याबद्दल काय म्हणतात, आईवडिलांचं आपल्याबद्दल मत काय आहे, त्यांच्या आयुष्याच्या कल्पना काय आहेत, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, त्यांना ते कशाप्रकारे जगून हवंय, हे पोरांना उत्तम माहिती असतं. कारण ते ते ऐकतच असतात ना लहानपणापासून. 100 वेळा काय, 1000 वेळा, 10,000 वेळा त्यांनी ऐकलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्ही त्यांना काय सांगणार आहात याच्याबद्दल त्यांना काहीही नाविन्य राहिलेलं नाही आहे. ते स्वतःच्या जगात ह्याच्यासाठी हरवले आहेत की हे बाहेरचं जग काय आहे, ह्याच्यात माझी जागा काय आहे आणि मी त्याच्याशी कशाप्रकारे कनेक्ट होऊ आणि ती लोकं माझ्याबद्दल काय बोलत आहेत याची त्यांना भयंकर क्युरिओसिटी आहे. ही कशी भरून काढायची की एक म्हणजे सतत या बाहेरच्या जगाची माहिती घेत राहायची. म्हणजे त्यांचे जे सोशल मीडिया, त्यांचा जो स्क्रीन आहे, त्यांचं जे इंटरनेटचं कनेक्शन आहे, त्यांचे जे फ्रेंड्स ग्रुप आहेत, त्यातून सतत ते बाहेर काय चाललेलं आहे, आपण ज्यांना आपले हिरो समजतो आहोत, आयडॉल समजतो आहोत, ते काय करतायत, त्यांच्या आयुष्यात गेल्या 12 तासात काय झालं आहे, ह्याची त्यांना भयंकर क्युरिओसिटी असते. आणि याच गोष्टींची एकमेकांशी चर्चा करण्यासाठी मित्रमंडळी लागतात. म्हणजे ज्यांना मित्र असतात त्यांना, बाकीच्यांचं फक्त इंटरनेटवर बघण्यातच वेळ जातो. मग त्या मित्रमंडळींशी त्याच गोष्टींबद्दल चर्चा करणे, एकमेकांच्या मतांची पुन्हा पुन्हा देवाणघेवाण करणे, हा जो प्रकार आहे, म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं ना तर थोडे सिनियर झालेली लोकं जी पारावर बसून त्याच राजकारणाबद्दलच्या त्याच त्याच गप्पा पुन्हा पुन्हा एकमेकांशी मारत असतात, त्याच त्याच व्हॉट्सअप फॉरवर्ड्सबद्दल बोलत असतात आणि तेच विषय रोजच्या रोज तितक्याच तावातावानी भांडत असतात ना, हे टीनेजर्स एक्झॅक्टली तेच करत असतात. फक्त गंमत अशी आहे की त्यांना माहिती असतं की आपला हा उद्योग आपल्या आईवडिलांना मुळीच आवडत नाही. त्यांना अगदी स्वच्छ कल्पना असते की आईवडिलांची अशी अपेक्षा आहे की मी रूममध्ये असताना आयदर मी विश्रांती घेत असलो पाहिजे किंवा मी अभ्यास करत असलो पाहिजे किंवा मी काहीतरी दैदिप्यमान आणि भविष्यामध्ये उपयोगाची गोष्ट करत असली पाहिजे, अशी माझ्या आईवडिलांची स्वच्छ अपेक्षा आहे. मी हे जे काय करतो आहे, हे जे काय तासनतास करतो आहे, हे माझ्या आईवडिलांना अजिबात योग्य वाटत नाही आहे याची त्यांना 100% खात्री असते. दार बंद करून ठेवलं आणि प्रायव्हसीच्या नावाखाली तुम्हाला बाहेर ठेवलं की त्यांचे ते आतमध्ये स्वतःचे काही तास हे या उद्योगांमध्ये घालवायला मोकळे होतात. तुम्हाला तिथे शिरू दिलं की तुमचं बोलणं, तुमची रोकटोक आणि तुमचे नियम येतात, त्याच्यातनं परत संघर्ष होतो आणि जसा तुम्हाला तुमच्या मुलांबरोबर संघर्ष नको असतो तसाच तुमच्या मुलांनाही तुमच्याबरोबर संघर्ष नको असतो.
आता गंमत अशी आहे की ही रियालिटी आहे, हे शास्त्र आहे, मानसशास्त्रीयदृष्ट्या हे घडतं आहे, हे सगळं ठीक आहे, पण पालकांनी याचं करायचं काय? एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्याच्यात काही रेड फ्लॅग्स आहेत. काही अशा गोष्टी आहेत की ज्या जर तुम्हाला घडताना दिसत असतील तर काहीतरी सिरियसली चुकतं आहे, तिथे पालक म्हणून तुम्हाला दखल घ्यावीच लागेल. हे रेड फ्लॅग्स जर दिसत नसतील तर तुम्ही तुमच्या मुलांची प्रायव्हसी रिस्पेक्ट करून किंवा ॲटलिस्ट आपण रिस्पेक्ट करतो आहोत ह्याचं नाटक करून त्यांचे त्यांना खुद के हाल पे सोडू शकता काही तासांसाठी त्यांच्या रूमवर. हे रेड फ्लॅग्स काय आहेत? पहिला रेड फ्लॅग म्हणजे तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं घरातलं खाणं हे कमी झालेलं आहे. तुमचं मूल जर त्यांच्या डेली रुटीनमध्ये एकदा, दोनदा, तीनदा बाहेरच खात असेल किंवा बाहेरचं खात असेल किंवा बाहेरचं रूममध्ये आणून खात असेल, मागवून खात असेल तर काहीतरी गडबड आहे. वन्स इन अ वाईल मुलांनी बाहेर काहीतरी खाणं ही समजण्यासारखी गोष्ट आहे, पण सतत बाहेरचं मागवणं आणि ते स्वतःच्या रूममध्ये बसून खाणं आणि घरासाठी बनवलेला स्वयंपाक जो सगळे खाता आहेत तो अजिबात न खाणं हा रेड फ्लॅग आहे. ह्याच्यात फक्त बाहेरचं खाणं हे तितकं पौष्टिक नसतं, कशा प्रकारे बनवलेलं हे आपल्याला माहिती नाही एवढाच विषय नाही, म्हणजे तो तर महत्त्वाचा मुद्दा आहेच, पण कुटुंबापासून हे मूल स्वतः पूर्णपणे तुटतं आहे हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे वारंवार बाहेरचं खाणारं आणि बाहेरचं आणून घरात खाणारं मूल हा एक रेड फ्लॅग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं मूल या गोष्टींमुळे म्हणजे त्या रूममध्ये बसणे आणि स्वतःच्या मित्रमंडळींशी बोलणे किंवा इंटरनेटवर काहीतरी बघणे यांनी जर डिस्टर्ब होत असेल, म्हणजे त्यांची झोप उडते आहे, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कमी झालेलं आहे, ते जेव्हा तुम्हाला दिसतात तेव्हा ते डिस्टर्ब्ड असतात, ते आयदर उदास असतात किंवा त्यांची चिडचिड झालेली असते किंवा ते किंचित अँक्शस, घाबरलेले, भेदरलेले वाटतात, नजर चुकवणारे वाटतात. हे जर होत असेल तर ते जे काय फ्रेंड्स ग्रुपमध्ये होतं आहे त्यांचा त्यांच्यावर काहीतरी निगेटिव्ह परिणाम होतो आहे आणि हा सिग्निफिकंट निगेटिव्ह परिणाम आहे, त्याच्यामुळे त्याची पालक म्हणून तुम्हाला दखल घ्यावी लागेल. तिसरी गोष्ट म्हणजे हे सगळं करायला दिल्यापासनं तुमच्या मुलाच्या अभ्यासामध्ये जर प्रचंड मोठा खड्डा पडत असेल, म्हणजे 95% 90% आलं हे मी म्हणत नाही आहे, 80% 70% आलं हे मी म्हणत नाही आहे, मूल कुठेही आहे आणि ते 50-60% खाली येऊन पडायला लागलेलं आहे तर ही काळजीची गोष्ट आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या मुलांनी जर वारंवार शाळा किंवा कॉलेज बुडवायला सुरुवात केली, आठवड्यातनं एकपेक्षा जास्त दांडी जर मारली जात असेल किंवा महिन्यातनं 2 किंवा 3पेक्षा जास्त दांड्या मारल्या जात असतील, विशेषतः शाळेला जिथे अत्यंत नियमितपणे सगळ्यांनी जाणं अपेक्षित आहे, तर हा रेड फ्लॅग आहे, काहीतरी गडबड होतीये, ह्याच्याकडे तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे.
शेवटचा रेड फ्लॅग म्हणजे जर तुमच्या मुलाची तब्येत व्हिजिबली बिघडत असेल की तुमच्या या टीनेजरचं आयदर वजन खूप वेगाने वाढतं आहे किंवा खूप वेगाने कमी झालेलं आहे आणि ते ते मेंटेन करण्यासाठी प्रयत्न करतायत, वजन कमी ठेवण्यासाठी प्रयत्न करतायत, हे जर तुमच्या लक्षात आलं की ऑलरेडी पार अगदी हाडाचा सापळा झाला आहे किंवा वजन अगदी कमी झालं आहे आणि तरीही वजन कमी करण्याबद्दलच प्रयत्न चाललेले आहेत, हे जर तुम्हाला दिसत असेल तरीही ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. तर हे रेड फ्लॅग्स जर तुम्हाला दिसले तुमच्या मुलांमध्ये तर कृपया ती प्रायव्हसी मोडा. त्या प्रायव्हसीची भीडभाड न बाळगता निदान पहिल्यांदा तुमच्या फॅमिली डॉक्टरांशी तरी जाऊन बोला. लगेच तुम्ही सायकॉलॉजिस्टशी बोलायला पाहिजे किंवा माझ्यासारख्या चाइल्ड सायकॅट्रिस्टकडे यायला पाहिजे असं मी म्हणत नाही आहे. निदान ही जी तुमची काळजी आहे ही तुमच्या फॅमिली डॉक्टरांशी पहिल्यांदा बोला, ते तुम्हाला सांगू शकतील की हे योग्य आहे का नाही आणि मग पुढचे पावलं घ्या. मात्र हे रेड फ्लॅग्स दिसत असताना सुद्धा शांत बसून राहिलो आहे असं करू नका. ॲडोलसंट मुलांना, टीनेजर्सना प्रायव्हसीची गरज असते. त्याच्यात ते काही फार भयंकर मोठं करत नसतात, पण आपल्याला ती काळजी असते आणि ते मात्र ती बॉर्डर गार्ड करत असतात. ती प्रायव्हसी द्यायला हरकत काही नाही, पण जर हे रेड फ्लॅग्स दिसत असतील तर मात्र प्रायव्हसी ही धोकादायक होते आहे, त्याच्याबद्दल काहीतरी करणं गरजेचं आहे. एवढी काळजी घ्या.